नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझ्या चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, वावळवाडीतील राघववाडी संजय राघव म्हणून यांच्या घरी मी आता इलेलो आहे गणपतीच्या दर्शनासाठी आणि त्यांच्याकडे आज गौरीचं पूजन आहे आणि गौरी आज दिलेले आहे तिकडे आणि पूर्ण तुमका मी व्हिडिओ दाखवणार आहे या भागात आहे. त्यांच्याकडे कार्यक्रम काय आहे होही भाग मी तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे वावळी इलेलो आहे संजय राघव म्हणून राघववाडी त्यांचं आहे बघा इकडे घर आहे आणि त्यांचं त्यांच्याकडे आज गौरी इलेले आहेत, गौर गणपती. पूर्ण इकडे तो मी तुमका कार्यक्रम दाखवणार आहे व्हिडिओत आहे. आता मी त्यांच्या गणरायाचा व्हिडिओ तुमका दाखवतो इकडे. हे बघा, गणराया आसनावरती विराजमान झालेले आहेत मस्तपैकी. यावर्षी तो आरस हा संजय राघव म्हणून आणि पूर्ण त्यांच्या मुंबईवाले आणि गाववाले यांनी या गणपती आणलेला आहे यावर्षी आणि त्याची पूजाही मस्तपैकी केलेली आहे इकडे. हे बघा, गणराया आसनावरती चांगले मस्तपैकी असे विराजमान झालेले आहेत आणि आज गौरीचा कार्यक्रम आहे यांच्याकडे. हे बघा, गौरी त्यांच्याकडे येत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी पूजा बिजा मस्तपैकी अशी केलेली आहे आणि पूर्ण त्यांची मुंबईवाले सगळी फॅमिली इलेली आहे तिकडे. हे बघा, राघव बंधू खास मुंबईवरना गणपतीच्या आगमनासाठी इलेले आहेत आणि यावर्षी त्यांनी मस्तपैकी असो गणपती आणलेलो आणि आज त्यांच्याकडे गवर हा. हे बघा, पूर्ण मुंबईसून माणसं इलेली आहेत. काय करणार, यावर्षी त्यांना गाडी पण लेट झालेली आहे. काय काय लोक दोन दोन दिवसांनी इलेले आहेत आपल्या कोकणात हा गणपतीसाठी. आता आमचे हे खास बंधू संजय राघव म्हणून गणपतीबद्दल जरा माहिती सांगतात. तुम्ही आता कोकणात इलास त्याबद्दल जरा माहिती सांगा.
हो,
आज तुमच्याकडे गौरी विषय कार्यक्रम हा पूजन आहे.
गौरीचं पूजन आहे. गौरी पारंपरिक पद्धतीने गौरीचं पूजन आम्ही सालाबादप्रमाणे
हां
आज काल आणतो.
हां
त्यांचं काल आगमन होतं ॲक्च्युली.
हां हां
त्यांची वेगवेगळी पद्धत आहे. हळदीचा माडा, तिरडा, तुळशी, तुळस आणि काय असतं, विडा, एक सुपारी, ते विहिरीवरून त्याचे आगमन करून घेऊन येतो संध्याकाळचं.
हां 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 हां
आणि आज सकाळी त्यांची पूजा करतो आम्ही.
हां हां हां
साडी वगैरे नेसून गौरीची व्यवस्थित तीन चार जण आम्ही, आमच्या वहिनी कोण असतील, आई, हे साड्या वगैरे नेसून आम्ही त्यांची पारंपरिक पद्धतीने पूजा करून दुपारी नैवेद्य वगैरे दाखवून त्यांचं व्यवस्थित आम्ही आरत आरती वगैरे करून शेवटी लहानला गाराणा घालून कोणाचा नवस असेल, कोणाचा नवस नवस फेडायचा असेल, ह्या मातेचं असे एक वैशिष्ट्य आहे.
हां हां
या ही माता आमची गौरी माता नवसाला पावते, त्याच्यामुळे भरपूर जण मुंबईवरून येत येत असतात. या ह्या दिवशी तरी भरपूर मुंबईवाले आमच्या राघवबंधूकडून येतात आणि विविध प्रकारचे नवस बोलून त्या नैवेद्याची पूर्तता क- करत असतात.
हां. आणि आता तुमच्याकडे कार्यक्रम काय हा?
धन्यवाद. आता आमच्याकडे बाणेवाडी याचं ढोल पथक आम्ही मागवलेलं आहे.
हां हां.
खास आम्ही सालाबादप्रमाणे म्हणजे खूप वर्षानुवर्ष ते आम आम्ही न सांगता ते स्वतः घेऊन येतात ढोल, कारण त्यांचे आमचे जे बाणेबंधू आहेत किंवा गुरवबंधू आहेत ते सगळे मित्रपरिवार असल्यामुळे ते सालाबादप्रमाणे ढोल न सांगता ते स्वतः घेऊन येतात.
हं. हं. हं.
त्याच्या अगोदर आगरेवाडीतले ढोल वाजून गेले, आज नाही काल गेले ते वाजून, कारण त्यांची त्यांच्या वाडीमध्ये पण ग गौरी असल्यामुळे त्यांना येऊ शकत नाही ते.
हां
आणि याच्यानंतर आता भजन येणार आहे, तांब्यांचे ढोल येणार आहे, बाणेंचे भजन येणार आहे, असे विविध आणि लेडीज फुगडी आहेत.
हां हां. असे विविध कार्यक्रम तुमच्याकडे राजस्थान चालूच असतात चालूच असतात.
कार्यक्रम आज रा रात्रभर चालू असतात.
बघा अशी ही सेवा करतात मुंबईतून येऊन.
हे सर
हे बघा त्यांच्याकडे आज गौरी इलेलेच होत आणि पूजाही झालेल्या. हे वहिनी खास मुंबईवरून इलेलेच गौरीचे आगमन करण्यासाठी. आणि त्यांनी इकडे हे बघा त्यांनी इकडे पूजा वगैरे करून इकडे ओवसा वगैरे त्यांनी भरलेले आहे. आणि हे बघा गंजरायाची आता पूजा चाललेली आहे इकडे. हे बघा काय जल्लोष होतो बघा, काय जल
उंदीर मामा की.
बघा काय जल्लोष होतो आपल्या गावचा गंजरायाचो. आणि आता इकडे ढोल ताशाच्या गजरात या विलास राघव गुरु यांच्या घरात माध्यमातून आगमन केलेलं.
त्यांना मी तुम्हाला इकडे दाखवणार आहे. बघा त्यांची गाडी आणि पूर्ण त्यांची फॅमिली आहे इकडे. आता यावर्षी त्यांनी गणपती चांगला आरास बनवलेला, खास मुंबईवरनं येलेले आणि यांचं आगमन झालेला. पूर्ण या घरातली फॅमिली आहे पूर्ण अशी. हे बघा, गौरीसाठी इकडे पाया पडून गेलेले माणसं तिकडे मित्रमंडळी म्हणून.
बघा आमचे बाने बंधू आता गौरीचे इकडे दर्शनासाठी इकडे इकडे. संजय राघव यांच्या घरी आता दर्शनासाठी आलेले आमचे बाने बंधू संपूर्ण परिवार. हे बघा इकडे आता इकडे दर्शनासाठी आलेले आहेत माणसं. बघा दर्शनासाठी आलेले तिकडे. तुमच्या कुंभवडे बानेवाडीतील ढोल पथक म्हणून तुमका मी आता या व्हिडिओत वादाप त्यांचा दाखवणारच आहे. हे बघा आता इकडे चहा पाणी घेतो तिकडे. हे खास मुंबईवरून आमचे अतुल पुजारी आजच त्यांचं आगमन झालेला. हे बघा गौरीसाठी खास इलेले आहेत ते ढोल पथकमध्ये. नाही बघा इकडे ही अशी प्रसादी भेटता. नाही काय अशी झाली ती अशी पिशवीतना पण घेतात हो ऐकला. तो एक त्यांचा पाठी पिशवीवालो असता, अशी प्रसादी जमवतात ते. हे बघा आता या गणपतीच्या ह्याच्यात कोण जास्त खायत नाही, ते असे मग घरी जाऊन खातं ते बघा.
इलेल्या गणपतीच्या आगमनासाठी. हे बघा पूर्ण संजय राघव यांच्या घरातील पूर्ण फॅमिली आहे इकडे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौरी माते की
बघा काय आनंद,
उंदीर मामा की.
बघा काय
अंबे माते की.
बघा काय आनंद घेतो तो आपल्या कोकणाचा. आणि त्यांच्याकडे आता कार्यक्रम झालेला ढोला, तो ही भाग मी या व्हिडिओत दाखवणार आहे. ही पूर्ण मंडळी आपल्या कोकणात इलेली आहे गणपतीसाठी आणि तिने आता गौरीची पूजा वगैरे केलेली आहे आणि असेच बरेच कार्यक्रम त्यांच्याकडे रात्री होणार आहेत.
आता याच्यानंतर भजनचा कार्यक्रम होणार आहे.
भजन होणार ना.
सुभाष गुरव
सुभाष गुरव यांचा.
या बाजूला, या बाजूला.
बघा आमचे बुवा चेतन बाने म्हणून आणि आता इकडे गौरीनिमित्त इकडे भजन करणार आहोत संजय राघव यांच्या घरी. आता थोड्या टायमात इकडे भजन चालू होता. हे आमचे वावळीवरले बुवा आहेत चेतन बाने म्हणून. आता आपले सुरुवात करणार आहेत भजनाका. बघा मंडळी त्यांची.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. विजयनाथ तू ज्ञानराजा मात्र. दया आठवीता महापुण्यराजे. नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वराचे. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ श्री गजानन श्री गांगोठाणेश्वर श्री सत्यनारायण आई पाणादेवी काळदेवी गिरमादेवी गौराई देवी बजरंग हरी हर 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 हर. सुप्रसिद्ध भजनकार सनंत गुरुवर्य हिरोजी बाने. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. जय जय राम गमधनी कृष्ण हरी राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. राजा
हे बघा, अजय राघव आपल्या गणपतीसाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इलेले आहेत आणि तुमका त्यांचो गणराया दाखवते, तिथे विराजमान झालेले आहेत ते.
Side side side.
हे बघा गणरायाचा कसो नमस्कार करता तो बघा कुत्रो बघा.